आमचं चिनू. काय चिनू? चिनू, चिनू, अय चिनू, इकडे बघ, इकडे बघ ना, इकडे बघ. हाय कर, हाय कर ना, हाय कर, हाय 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 कर, हाय कर ना. ए ए माकडा, ए हाय कर, हाय कर, हाय कर, हाय कर, हाय हाय गाईज. हा आहे आमचा चिनू. आपण इकडे बघ, इकडे बघ, नको ओरडू, इकडे बघ, इकडे बघ, बघा इकडे कोंबड्यात आमच्या एवढ्या. आणि हा आमचा चिनू त्या कोंबड्यांना बघतोय. हे चिन्या, त्यामुळे मला गोचडी भरली होती चिन्या, माहिती का? डुक्कर, इकडे बघ, हे डुक्कर काय करतो? इकडे बघ, हाय कर ना चिनू डॉन. डोळ्याला काय झालं रे? डोळ्याला काय झालं तुझ्या? डोळ्याला काय झालं चिनू? डोळ्याला काय झालं तुया चिनू? आमच्या चिनूच्या डोळ्याला काहीतरी झालंय, थांब हे बघा, डोळ्यातून पाणी काय तसं सांगा बरं, काहीतरी औषध सांगा, सुचवा तुम्ही औषध. नको खाऊ माझं शर्ट. हे चिन्या, गवत खातो का चिन्या तू? आणि हा आमचा चिनू आहे, आता महिन्याचा होईल बरं का, पण त्याला घरीच ठेवतोय आम्ही, वाघ येतोय म्हणून. त्याला वाघ येतोय म्हणून आम्ही घरीच ठेवतो, त्याच्यामुळे नेत नाही आम्ही त्याला रानात. आणि ही आमच्या चिनूची मालकीन, जी की दरवाजा लावते आता सध्या. आणि आमचा चिन्याच मी कपडे खातो. ए चिन्या माकडा, ए चिनू, चिनू इकडे बघ, चिनू इकडे बघ. आणि आता आम्ही चाललो आमच्या शेताला. आज चिनूला आम्ही ठेवून देतो. चिन्या बाय बाय चिन्या, हाय कर त्यांना, हाय कर ना, हाय कर चिनू, हाय कर इकडं, हाय कर लवकर. चिन्या बाय बाय चिन्या, उडी नको मारू चिन्या. आणि आमचा चिन्या अशा उडी मारतोय. आणि हिला त्याला कोंडायला सांगितलं तर कोंडत नाही. आणि मी अशी इथं बसले, आमच्या चिन्याला कोंडायचे म्हणून इथं बसले मी.
आणि ह्या आमच्या आर्याताई चालल्यात, किती रुबाबात चालल्यात बघा. इथं तुमचा चेहरा दिसू द्या ना ताई. आणि आमची गुरं किती वरती आहेत बघा, एवढ्या वरती आमची गुरं आहेत. बाय.